आता पहिले चित्र पाहूया. या चित्रात तुम्हाला काय दिसतंय? कुठली म्हण असेल या चित्रावरून? अगदी बरोबर, पळसाला पाने तीनच. आता पुढील चित्राचं निरीक्षण करा. बघा बरं, या चित्रावरून कुठली म्हण येते येते? आठवलीत ना? हो, दिव्याखाली अंधार. इथे तुम्हाला तीन चित्र दिसत आहेत. या तिन्ही चित्रांवरून एकच म्हण आहे. ओळखा बरं. मला माहिती तुम्ही बरोबर ओळखली असणार. खाण तशी माती, बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा. चला आता पुढचं चित्र पाहूया. अगदी सोपं आहे ओळखायला. हिंट जर दिली तर तुम्ही क्षणात ओळखणार. चला तर मग सांगा. बरोबर ओळखलीत ना? काखेत कळसा, गावाला वळसा. ज्या स्त्रिया ही मालिका पाहत असतील ना, ती ही म्हण अचूक ओळखणार. चला तर मग बोला माझ्याबरोबर. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. या चित्रातली म्हण ओळखा पाहू. चित्रात मला तर कोळसा दिसतोय. कोळशावरून कुठली म्हण आहे बरं? कोळसा उगाळावा तितका काळाच. ही म्हण तर अगदी सोपी आहे ओळखायला. सांगा बरं पटकन. आपलेच दात आणि आपलेच ओठ. ही म्हण ओळखा पाहू. इथे मला आवळा दिसतोय आणि कोहळा दिसतोय. कुठली म्हण असेल बरं? बरोबर, आवळा देऊन कोहळा काढणे. या म्हणीत बघा बरं काय आहे. उंटावरून कुठली म्हण आहे ती? दोनच अक्षरी म्हण, उंटावरचा शहाणा. चला, ही पण म्हण सोपी आहे ओळखायला. ओळखा. पेराल तसे उगवेल. या म्हणीमध्ये चोर आहे, चांदण्या आहेत. कुठली म्हण आहे बरं ही? बरोबर, चोराच्या मनात चांदणे. या चित्रातील म्हण तर चित्राला तंतोतंत अनुसरून आहे. ओळखा पाहू. बरोबर, नाकापेक्षा मोती जड.
कढी आहे, भात आहे चित्रात. कुठली म्हण आहे? बोलाची कढी, बोलाचाच भात. चला आता पुढची म्हण पाहूया. ही म्हण ओळखायला थोडी कठीण आहे. चला मी हिंट देते. श्रीलंकेचा नकाशा आहे, सोन्याच्या विटा आहेत. यावरून कुठली म्हण आहे बरं? लंकेत सोन्याच्या विटा. ही म्हण ओळखा पाहू. काळ्या दगडावरची रेघ. या चित्रावरून तुम्हाला कुठली म्हण आठवते? सांगा पाहू. बळी तो कान पिळी. दगड आणि विटेवरून कुठली म्हण आहे बरं? सांगा पटकन. दगडापेक्षा वीट मऊ. या चित्रात पहा बरं. जुन्या काळात वापरल्या जाणाऱ्या वस्तू दिलेल्या आहेत, खाली सोने दिलेले आहे. कुठली म्हण असेल बरं ही? करेक्ट, जुनं ते सोनं. कुऱ्हाडीवरून कुठली म्हण आहे? ओळखा पाहू. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. चित्रावरून म्हणी ओळखायला गंमत येते नाही? चला आता या चित्रावरून म्हण ओळखा बरं, कुठली असेल? आहेर नारळाचा, गजर वाजंत्रीचा. ही म्हण ओळखायला थोडी कठीण आहे, पण प्रयत्न करू शकतात. नक्कीच, घर फिरले की घराचे वासे पण फिरतात. चला आता पुढची म्हण बघूया. विजा आहेत, ढग आहेत. अगदी बरोबर. गरजेल तो वर्षेल काय? या चित्रातील म्हण तर कॉमन आहे, ही तर ओळखलीच पाहिजे. ओळखलीत ना? आंधळे दळते नि कुत्रे पीठ खाते. दूध आणि ताकावरून कुठली म्हण आहे बरं? ओळखलीत? दुधाची तहान ताकावर भागवणे. चला वेळ न घालवता ओळखा बरं. बरोबर, उचलली जीभ लावली टाळ्याला. चित्रात हात आहे, हातावर सोनूबाई लिहिलेलं आहे आणि बांगड्या आहेत. सांगा कुठली म्हण आहे? नक्कीच, नाव सोनूबाई, हाती कथलाच्या वाळा.
चित्रात काय दिसतंय? बाभळीचं झाड आहे, बोरांचे झाड आहे. ओळखा कुठली म्हण आहे? हां, बरोबर. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी. या चित्रावरून तयार होणारी म्हण सांगा बरं. कुठे इंद्राचा ऐरावत, कुठे श्यामभट्टाची तट्टाणी. चला, भातावरूनची आपली नेहमीची म्हण ओळखा. शीतावरून भाताची परीक्षा. बैलांवरून कुठली म्हण आहे बरं? ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वाण नाही पण गुण लागला. चित्रातील मनुष्य नाक दाबतोय. नाक दाबले की तोंड उघडते. या चित्रात दिवाळीचं चित्र आहे आणि होळीचं चित्र आहे. कुठली म्हण असेल? असेल तर दिवाळी, नसेल तर शिमगा. अगदी सोपी म्हण, ओळखा बरं. भीत्या पाठी ब्रह्मराक्षस. चला, या चित्रातील म्हण ओळखा. पाण्यात मासा आहे. पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. हे चित्र काहीसं कठीण आहे, तरीही तुम्ही ओळखून घेणारच. ओळखा पाहू. बरोबर, वाहत्या गंगेत हात धुवून घेणे. जेवणाचं ताट आणि देवाचं चित्र यावरून कुठली म्हण आहे बरं? अचूक, आधी पोटोबा मग विठोबा. पोळी, तूप यावरून कुठली म्हण आहे? अगदी बरोबर, आपल्याच पोळीवर तूप ओढून घेणे. इथे हाताचं चित्र आहे. हातावरून कुठली म्हण आहे बरं? होय, बरोबर, आपला हात जगन्नाथ. या चित्रात तुम्हाला काय दिसतंय बरं? चपलांचे चित्र आहेत. कुठली म्हण आहे त्यावरून? पायातली वहाण पायातच बरी. ह्या चित्रातील म्हण तर अगदी सोपी आहे. होय, अगदी बरोबर, घरोघरी मातीच्या चुली. या चित्रातील म्हण ओळखून दाखवा बरं. फाशीची दोरी आहे, पोळी आहे, यांची कुठली म्हण असेल? सुळावरची पोळी. नाही ओळखता आली ना?
हलवायाचं चित्र आहे आणि तुळशीचं रोप दिलेलं आहे. या दोघांवरून कुठली म्हण असेल बरं? म्हणी ओळखण्यात एक्सपर्ट असणार तर नक्कीच ओळखली असणार. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. ही म्हण सोपी आहे ओळखायला. ओळखा पाहू. होय, या कानाने ऐकणे, त्या कानाने सोडून देणे. आता या चित्राचं निरीक्षण करा. समजत नसेल तर मी सांगते. भक्त प्रल्हादाचं चित्र आहे ते. त्यावरून कुठली म्हण आहे बरं? अगदी बरोबर. देवतारी त्याला कोण मारी. अगदी वेळ न लावता ओळखा हा, सोपी म्हण आहे ही. एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत. ही म्हण तर अगदी चित्राला तंतोतंत अनुसरून आहे. ओळखा पाहू. होय, तोंड दाबून बुक्क्यांचा मार. या चित्रातील म्हण ओळखा पाहू. अगदी बरोबर. नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. ही म्हण ओळखा पाहू. ही सुद्धा चित्राला तंतोतंत अनुसरून आहे. विळा मोडून खिळा करणे.